मंडळी नमस्कार, Viral Marathi न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राजकारणातील बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. येत्या काही दिवसावर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. नक्कीच या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला महाविकास आघाडीने नक्कीच महाराष्ट्रात धोबी पछाड दिला. येत्या विधानसभेत अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, यांना स्वतःची प्रतिष्ठा राखण्यासाठी अस्तित्व पणाला लावावं लागणार आहे. त्याविरुद्ध महाविकास आघाडीचे दोन नेते उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडे गमवण्यासारखं काही नाही. त्यांच्याकडे पक्ष नाही, त्यांच्याकडे आमदार नाही, परंतु नक्कीच गेल्या लोकसभेत अतिशय चांगली कामगिरी महाविकास आघाडीने महाराष्ट्रात केली आणि जवळपास 30 जागा या महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रात निवडून आल्या. नक्कीच सर्वसामान्य जनतेला हे फोडाफोडीचं राजकारण देवेंद्र फडणवीस यांचं पटलेलं नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात नक्कीच भाजपची पिछेहाट झाली आहे. कागलचे जिल्हाप्रमुख समरजित घाटगे यांनी नुकताच शरद पवार गटात प्रवेश केला आणि पुणे येथील भाजपचा माजी आमदार हा देखील तुतारी फुंकण्याच्या तयारीत आहे. तो आमदार कोण आहे? नक्कीच बापूसाहेब पठारे हे भाजपचे माजी आमदार आहेत. नक्कीच ते पक्षाच्या धोरणाला कंटाळून शरद पवार गटात यायला इच्छुक आहेत. ते येणाऱ्या विधानसभा शरद पवार यांच्याकडून लढणार आहे. कुठेतरी चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांना आत्मचिंतन करण्याची गरज आहे. नक्कीच गेल्या 2 वर्षात जेव्हापासून महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हापासून जो काही निष्ठावंत भाजपचा कार्यकर्ता आहे तर तो कार्यकर्ता नक्कीच दुखावला आहे. नक्कीच आत्मचिंतन करण्याची गरज भाजपच्या ज्येष्ठ मंडळींना आहे. असंच जर होत राहिलं तर येणाऱ्या विधानसभेत भाजपची खरंच पिछेहाट होणार का, हा येणारा काळ ठरवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच.